तर आज आता बर्थडेची पार्टी मागतायत सगळे, तर आलं इथं पार्टीला. ऋग्वेद ऋषांग आज मामा बरोबर मारुतीला पाणी घालायला गेले होते सकाळी सकाळी. पाणी आणलं काय रे त्याच्यात?
मारुतीच्या मंदिराजवळ एक हापशा आहे, तर ह्या हापशाचं ताजं ताजं पाणी मारुतीला घालतात मुलं. तर श्रावण म महिन्यामध्ये सर्वच मुलं मारुतीला पाणी घालत असतात, तर चांगलं असतं मारुतीला पाणी घातलेलं. आणि आता ऋग्वेद ऋषांग हे पाणी मुंजोबाला आंघोळ घालायला घेऊन चाललेले आहेत.
घालायचं ना मुंजाबाला घालायचं. लवकर या, उशीर झालाय शाळेला.
कामाच्या नादात एक्स्ट्रा गॅस भरून आणायचं राहून गेलं आणि सकाळी सकाळीच गॅस संपला. तर ज्योतीने मुलांचा टिफिन पण बनवला या चुलीवर आणि आज सुंदर असा चहा पण बनवला. तर कधी कधी होतं असं, तर नऊ वाजेपर्यंत सिलेंडरची टाकी घरी येणार आहे, तर तोपर्यंत काहीतरी ॲडजस्टमेंट म्हणून हे सर्व केलं. तर आज माझा जन्मदिवस असल्यामुळं स्वामी चरित्र मला पूर्ण वाचायचं मी ठरवलेलं होतं. तर मा आज मी आवरल्यावर स्वामी चरित्र वाचनाला बसलेले आहे.
लावा. राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार घ्यावा की.
तर एक सव्वा तास लागतो सर्व स्वामी चरित्र पूर्ण वाचायला. तर एकवीस अध्याय आहेत स्वामी चरित्रामध्ये, तर खूप छान असं वाटतं काहीतरी देवाचं केल्यावर.
सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पाजवळी. ऐसे ऐकता चंद्रहार जमादार पाठविला.
आणि आज जाणार आहोत बाहेर जरासा पार्टी करायला अरुण भाऊ बरोबर, त्याच्या कुटुंबाबरोबर आणि आमचं कुटुंबाबरोबर.
मंगुलाल जमादार चोळप्पाजवळी सत्वर. आणि द्यावा की चंद्रहार बाळप्पाईस मागती.
तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा.
चोळप्पा दिलतयासी हार नाही आम्हापासी. बाळप्पा घेईल तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर मंगुलाल जमादार बाळप्पाजवळी येऊनी सत्वर हार मागू लागला.
Happy birthday to you. धन्यवाद धन्यवाद मम्मा. तर आज सर्वच मुलांनी पार्टी मागितलेली होती, पण आता खूप मोठं कुटुंब असल्यामुळे कोणला कोणला पार्टीला न्यायचं. तर आज आरंभूच्या तिकडंच पार्टी करायचं ठरलं होतं. तर आम्ही चिपून रिपून कसं तरी गाडीमध्ये चाललेलो आहोत पार्टीला. दोन दोन गाड्या न्यायच्या म्हणल्यावर पण खूप असं लांबतं सर्व काही. तर या गाडीमध्ये जवळजवळ आम्ही दहा जण बसलेलो होतो आणि गेलो होतो जवळच्याच हॉटेलमध्ये पार्टीला.
मग कुठं काढी ती तू?
चला कुठं चला.
मोबाईल राहिला, मोबाईल राहिला.
चला पार्टी करूया आता बड्डेची. तर आज आता बड्डेची पार्टी मागतायत सगळे. तर आलं इथं पार्टीला, तर सगळे चिल्ले पिल्लेच आहेत. तर इथंच केक कापणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
काय कळतं तुला त्याच्या? इडली इडली खायची होय? ए.
तर इथं अगोदर आमचं ठरलं, अगोदर केक कापायचा आणि मग नंतर जेवण करायचं. ऋषांगला पण खायची होती इडली. तर काय झालं, थोड्याच वेळात खूप जबर असा ॲक्सिडेंट ह्या रोडवर झाला आणि आमचा केक कापायचं कॅन्सल झालं. तर केक कापायचं मनच नाही राहिलं. घरून आम्ही केक आणलेला होता छान असा आणि मग त्यानंतर आम्ही पापड घेतला आणि पनीर चिली घेतली आणि अगोदर खाल्लं थोडंसं. तर केक कापायचं मागच ठेवलं. तर ऋषांगला खायची होती इडली, तर त्यांनी इडली ऑर्डर केलेली होती आणि सगळ्यात अगोदर ऑर्डर ऋषांगच्या इडलीची आलेली होती.
मागचं कॅमेरा काय
तर ऋषांग आता इथं इडली खातोय.
मला
ऋषांगच्या हातात पहिल्याच वेळेस काटा आणि चमचा आलेलं होतं आणि हॉटेलमधली इडली, घरी तसं आपण इडली करत असतो पण चमच्याने खातो, पण काट्याने इडली कशी खायची हे त्याला कळत नव्हतं. तर पप्पाने त्याला इडली सर्व तोडून दिली आणि काट्याने कशी खायची हे थोडंसं शिकवलं. तर इथं आता पनीर चिली आलेली होती, तर आम्ही सर्वांनी अगोदर पनीर चिली खाल्ली. तर मुलांनाही खूप आनंद होतो अशा पद्धतीने थोडंसं चेंज असल्यावर. तर आम्हाला फिरायलाच जायचं होतं तसं, पण खूप असं पाऊस जागोजागी आणि खूप अशा बातम्या येतात, हे वाहून गेलं, ते वाहून गेलं, इकडं पूर आला, तिकडं पूर आला, त्यामुळं सर्व कॅन्सल केलं.
थोडंसं. आज मा आज माझ्या लेकानी पहिल्याच वेळेस माझा बड्डे केलाय पन्नासावा. त्यानंतर किती बड्डे करणार आहे? शंभरवा, एकशे एक बड्डे.
एकशे एक.
तर आज छान अशी पार्टी झाली, सगळे चिल्ले पिल्ले घेऊन आलो होतो पार्टीला. तर अजून केक कापायचा आहे. केक कापायचा नाही घरी कापायचा. तर मामा घरीच राहिलाय, त्याच्यामुळं त्याचा मामा जीव गुतलाय. तर घरी कोणी नव्हतं, त्यामुळं आता अरुण भैया घरीच राहिलाय. घरी कापायचं नाही कापायचं केक घरी. हा
घरीच कापू आता, झालं सगळं, काय राहिलं आता? केक कापू फक्त घरी, संपलं.
अरे मग केक आता घरी कापू. चला आता घरी.
तर छान असं जेवण झालं आणि त्यानंतर आम्ही घेतलेलं होतं लस्सी. तर मुलांनी कोणी फ्रुटी, कोणी फंटा, कोणी काय, ज्याला जे आवडन ते सर्वांनी घेतलेलं होतं. तर आम्ही बहिणी, मी, स्वातीनी आम्ही लस्सी घेतलेली होती. तर लस्सी ही खूप छान होती. श्यामनी ही लस्सीच घेतलेली होती. तर संध्याकाळचे वाजलेले होते सात आणि आता थोडा थोडा अंधार पडायला लागलेला होता. तर आता आम्ही निघालोय घरी. तर चला आता आमच्याबरोबर घरी.
नीट का सरळ
छोटू केक कापायचा, छोटू केक कापायचा. अयो लयच कॅमेरे बो.
डिक डिक.
कॅमेरामॅन जल्दी इकडे बघ ना, आधी आधी इकडे बघ. कॅमेरावाले बघ तिकडे. माहिती
एक दोन तीन चार पाच. मम्मी तो आपण मोबाईल
माझ पप्पाकडे.
दे, तो आपण दे.
मग काय करायचं?
प्रत्येकाच्या हातात एक एक मोबाईल दे तुम्ही.
म्हणजे
कशाला?
फोटो फोटो काढायचे कोणाचे?
कोणी कापायचं? चला.
जा फोटो काढ, केक कापायचा.
इकडून ये.
जा रे आधी.
आजी.
आई त्याला
ए, ते देवाला तसलंच आहे.
भैया जा तिकडून.
happybirthday
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Akka. Happy birthday to you.
धर तिकडून ओके, धर तिकडून.
तिकडे तिथे फोड.
कोणा कोणाला फोटो काढायचा? घ्या काढून.
काय झालं?
रुष.
हम्म.
केक खायला.
असं धर. चालू आहे शूटिंग.
हम्म.
त्याला फोटो वाढायचे ते, वाढत.
हा.
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
एकावन्न.
हा, ते म्हणले ना पुढचं कर म्हणून.
आ. हा हा.
पोंगा गेला अक्का.
सगळं का नाही खाल्ला? तुला देऊ का खायला?
आम्ही तेच केलं.
आधी खाऊन घे.
ते आमचा काढ.
अय बहीण
मम्मी हो इकडून.
चमचा धरायचा, ते काय खरोखर खायचं असतं ते चमचा नाही ना करू.
हात लावा.
हा.
बरोबर. इतकी बाय केक नाही खायचा.
मग ते काय करायचं ते कसं?
साखर.
हे हे होईल मग ते.
गार आहे ग, मस्त.
मला नाही खायचं.
अहो, नको साखर वाढ ना, वय वलंडलं आता.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बड्डे थोडासा थोडासा स्पेशलच झाला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या वेळेस अशी संधी येईन आनंदी व्हायचं किंवा एन्जॉय करायचं जीवन, तर त्यावेळेस ही संधी सोडू नका. खूप छान आनंदी आयुष्य जगा आणि हसत राहा माझ्यासारखं सर्वांनी. तर चला भेटूया पुन्हा.